मंडळी, सध्या स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका खूपच चर्चेत आली आहे, कारण या मालिकेतील प्रमुख अभिनेत्री तेजश्री प्रधानने ही मालिका सोडली आहे. त्यामुळे या मालिकेच्या प्रेक्षकांना मोठा धक्का बसला आहे. तर आता प्रेमाची गोष्ट या मालिकेत तेजश्रीची जागा अभिनेत्री स्वरदा ठिगळे घेताना दिसणार आहे. स्वरदा लवकरच मुक्ताच्या भूमिकेत पाहायला मिळेल. तर सध्या एका बाजूला तेजश्रीच्या एक्झिटमुळे मालिकेविषयी खूपच चर्चा रंगली असताना दुसऱ्या बाजूला या मालिकेतील आणखी एका प्रमुख अभिनेत्याने काही काळासाठी ही मालिका सोडल्याचं कळतंय. तर प्रेमाची गोष्ट मालिकेतील मिहीर म्हणजेच अभिनेता राजस सुळेने गेल्या महिन्यात लग्नगाठ बांधली. चैत्रीला पितळे हिच्याशी राजसने लग्नगाठ बांधून नव्या आयुष्याला सुरुवात केली आहे. तर लग्नाच्या एकोणीस दिवसानंतर दोघेही आता परदेशात फिरायला गेले आहेत. त्यांचे फोटोज, व्हिडिओज दोघेही इंस्टाग्रामवर शेअर करत आहेत. चला जाऊया असं म्हणत चैत्रालीने विमानतळाबाहेरचे फोटो शेअर केले आहेत. त्यानंतर राजसचाही एक व्हिडिओ तिने शेअर केला आहे. राजस आणि चैत्रालीच्या स्टोरीवरनं कळते की हे दोघेही न्यूझीलंडला फिरायला गेले आहेत. दरम्यान प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये मुक्तानंतर आता राजस सुळे म्हणजेच मिहीरसुद्धा काही दिवस या मालिकेमध्ये दिसणार नाही. तर प्रेमाची गोष्ट या मालिकेतील मिहीरची भूमिका तुम्हाला आवडते का? यासोबतच ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.